Shalaka व्लॉगच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मीची पूजा कशी केलेली आहे. तर व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. इथे टेबलावरती सर्व पूजेची तयारी केलेली आहे. चौरंग, कलश, फळं, पूजेचे सर्व सामान टेबलावरती ठेवलेले आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झाला की महाराष्ट्रात अनेक घरात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या दिवशी स्त्रिया देवीचा घट मांडून तिची पूजा अर्चना करतात आणि महालक्ष्मीचं व्रतसुद्धा करतात. आता चौरंगावरती आपण देवीचा घट बसवणार आहोत. तर अशा प्रकारे आता आपल्या इथे घट बसवून झालेला आहे. पाठीमागे देवीचा फोटोसुद्धा लावलेला आहे. 4 गुरुवार हे व्रत करायचे असते आणि चौथ्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे असते. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणेच पूजा आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इथे नैवेद्य म्हणून दूध आणि केळं ठेवलेलं आहे, कारण पाया पडायला जर कोणी आलं तर त्यांना हा प्रसाद देण्यासाठी, कारण प्रत्येकाचा उपवास असतो, मग त्यांना केळं आणि दूध आपण देऊ शकतो. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे हे व्रत करतात आणि हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर आता इथे आमचा घट बसवून झालेला आहे आणि आता आम्ही पूजा करून घेणार आहोत. तर इथे आता देवीचे पूजन करून घेतले जात आहे. तर अशी छान प्रकारे आमची इथे पूजा करून झालेली आहे. आणि पूजा करून झाल्यानंतर मम्मीला आठवलं की तिने हे रांगोळीचं जे डेकोरेशनचं ते ठेवलंच नव्हतं, तर तिने आता तिथे लावलं आहे आणि त्याच्यात एक छोटासा कलश ठेवला आहे पाण्याने भरलेला, त्यामुळे खूपच छान दिसत आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने पूजा करत असतं. तर गुरुवारच्या महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी आणि पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आता मी सुद्धा देवीची पूजा करून घेत आहे. पूजा करून झाल्यानंतर आपण दूध आणि केळ्याचा नैवेद्य तयार केलेला आहे, तर तो नैवेद्य आता दाखवला जात आहे.
इथे आता केळी आणि दुधाचा जो नैवेद्य दाखवला गेला आहे तो आता आम्हाला दिला जात आहे. आत्ता पूजा केल्यानंतर पुन्हा रात्री महालक्ष्मीची व्रतकथा वाचायची, पूजा आरती करायची आणि गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवायचा आणि उपवास सोडायचा. इथे आता रात्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचली जात आहे.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची धार्मिक अशी कहाणी आहे. द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे ह्याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्य होती.
महालक्ष्मी व्रताची कथा वाचून झाल्यावर नमन अष्टक म्हणावे आणि त्यानंतर आरती करून घ्यावी.
कांता कमलाकरी जठरी जन्म विला दाता सहस्रवदनी गाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. मातु लिंग गदा खेटकर विकिरणी झळके हाटक वाटी पियुष रसपान माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजसमदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. तारा शक्ती अगम्य शुभविका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निजबीजा निगमागमकारी प्रगटे पद्मावती निजधर्माचार. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. अमृत भरिते सरिते अवधूते वारी मारी दुर्गट असुरा भवदुष्टकारी वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूपती द्रुपद द्रुपदावी निर्धार. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. चतुराने कुस्ती कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी पुसोनी शरण कळी पदसुमनिचारी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाकी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
इथे आता गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवला जात आहे आणि सोबत गाईचा नैवेद्याचं ताटसुद्धा काढलेलं आहे. आजची ही सर्व पूजाविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने जी आपण लावलेली आहेत ती 5 ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. देवीची स्थापना जिथे केलेली आहे त्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून घट उचलावा. दरवर्षी न चुकता हे व्रत करावे. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. तर माझा हा महालक्ष्मी पूजेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आता माझ्या पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.